आणि आता राज्य विधिमंडळातल्या काही ठळक घडामोडींचा घेऊया आढावा. वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहन मालकांकडून ई चालानच्या माध्यमातून प्रलंबित दंड वसुली करण्यासाठी राज्य सरकार अभय योजना आणेल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेमध्ये दिली. ज्यांनी दंड भरलेला नाही त्यांच्याकडून पन्नास टक्के दंड वसुली करून अन्य माफ करण्याची ही योजना असेल. या अंतर्गत दंड वसुलीची वेगळी व्यवस्था उभी करणार असल्याचं ते म्हणाले. काँग्रेसचे सतेज पाटील यांनी या संदर्भात उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. ई चालान संदर्भात समस्या दूर करण्यासाठी एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक अभ्यास गट स्थापन करून वसुलीच्या संदर्भामध्ये तंत्रज्ञान आणि कठोर नियम आणण्याच्या दृष्टीनं अभ्यास करून येत्या तीन महिन्यात धोरण आणणार असल्याचं ते म्हणाले.
निश्चितपणे आपण ही ॲमनेस्टीची स्कीम आणून जुने जे चालान आहेत त्या चालानमध्ये त्यांनी एक विवक्षित पन्नास टक्के जी काही रक्कम असेल ती भरावी आणि उरलेली आपण त्या ठिकाणी माफ करू, अशा प्रकारची ॲमनेस्टी आपण आणू. आणि कॉन्करंट पद्धतीत मात्र आपल्याला ते वसुलीची वेगळी व्यवस्था उभं करणं, त्यात त्यांनी जी सूचना दिली आहे त्याचाही विचार निश्चितपणे करता येईल की फास्टॅगमधनं तिची वसुली ॲटोमॅटिक होणं हे देखील आपण त्या दृष्टीने करण्याचा प्रयत्न करू. तंत्रज्ञानाचा उपयोग करून ट्रॅकिंग होणं आणि त्या व्यक्तीला हार्डशिप होणं या संदर्भात वेगवेगळ्या देशातल्या प्रॅक्टिसेस किंवा राज्यातल्या प्रॅक्टिसेस याचा अभ्यास आम्ही करू. मी आजच याची घोषणा करतो की एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक अभ्यासगट तयार करून या वसुलीच्या संदर्भात टेक्नॉलॉजी आणि हार्डशिप या दोन्हीचा अभ्यास करून पुढच्या तीन महिन्यामध्ये आम्ही एक पॉलिसी आणू.
आता टप्प्याटप्प्यानं राज्यातल्या सर्व वाहतूक पोलिसांना बॉडी कॅमेरे दिले जातील. जर त्यांच्याकडे बॉडी कॅमेरे असतील तरच ई चालान जारी करता येईल. आम्ही अशी प्रणाली तयार करणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ओबीसी समाजासाठी महामंडळ आणि उपकंपन्यांच्या माध्यमातून ज्या व्याज परताव्याच्या योजना राबवल्या जातात त्या योग्य पद्धतीनं राबवून त्यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी आज विधान परिषदेत दिली. ओबीसी समाजाच्या कल्याणासाठी महामंडळ आहे, तसंच ओबीसी समाज साडेतीनशे वेगवेगळ्या घटकांचा मिळून बनलेला आहे. अजूनही काही घटक दुर्लक्षित आहेत आणि त्यांच्यापर्यंत हव्या त्या प्रमाणामध्ये लाभ पोहोचलेले नाहीत, म्हणून लक्षित घटक ठरवून त्यांच्यासाठी उपकंपन्या तयार केल्या आहेत असं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये प्रमुख म्हणून सरकारी अधिकाऱ्यांचा समावेश होता. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये घटकातल्या प्रतिनिधींचा समावेश असेल असं ते म्हणाले. ओबीसी समाजासाठीच्या सगळ्या उपकंपन्यांचं एकच कार्यालय सुरू करण्यासाठी काम प्रगतीपथावर आहे. ऑनलाईन पद्धतीनं योजनांची अंमलबजावणी केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
योजना तयार झाल्या आहेत, त्याचा जे माध्यम आहेत, उपकरण आहे ते तयार झालेलं आहे. भविष्यामध्ये मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की जसं आम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला कधीही व्याज परताव्यात कमतरता पडू दिली नाही, एकही वर्षी नाही, जेवढे पैसे आहेत तेवढे वेळेवर भरले. तसेच ह्या जेवढ्या ओबीसीच्या उपकंपन्या आहेत, जेवढी महामंडळं आहेत, याकरता ज्या काही व्याज परताव्याच्या योजना आहेत या योजना नीट राबवून जेवढा त्याच्याकरता खर्च येईल तो सगळा व्याजाचा परतावा राज्याच्या आपल्या बजेटमधून आम्ही तो देऊ.
राज्यातल्या लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थ्यांची ई